दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी चुरस पाहायला मिळते आहे. इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अभिजित पाटील यांनी आमदार बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलेलं आहे. महायुतीच्या उमेदवार ॲडव्होकेट मिनल साठे यांनी चांगला प्रचार केलेला आहे. अभिजित पाटील यांची जी भिस्त आहे ती पंढरपूर भागातल्या 42 गावांवर आहे. या 42 गावांनी 2014मध्ये कल्याणराव काळे जेव्हा काँग्रेसचे उमेदवार होते माढा मतदारसंघातले आणि त्यांनी बबनदादा शिंदे यांना आव्हान दिलं होतं, तेव्हा या 42 गावांनी कल्याणराव काळे यांच्या पाठीशी आपली ताकद उभी केली होती आणि त्यांना इथून मताधिक्य मोठ्या प्रमाणात मिळालं होतं. मात्र माढा भागामध्ये त्यांना मताधिक्य मिळत आलं नाही, त्यामुळं कल्याणराव काळे यांचा पराभव झाला होता. आता 2024च्या निवडणुकीमध्ये पंढरपूर भागातली 42 गावं अभिजित पाटील यांच्या पाठीशी 2014 प्रमाणे ताकद उभी करतात का, यावर सारं काही अवलंबून आहे. मागील निवडणुकीचा जर विचार केला निवडणुकीचा, तर या 42 गावांनी बबनदादा शिंदे यांना 31,582 मतांचं मताधिक्य दिलं होतं.
2019.
आणि प्रत्येक वेळी 2009 पासूनच्या जर निवडणुका पाहिल्या तर 2009ला, त्यानंतर 2019ला बबनदादा शिंदे यांना या 42 गावांनी मोठ्या प्रमाणात मतं दिलेली आहेत. आता 2024च्या निवडणुकीमध्ये बबनदादा शिंदे हे उमेदवार नाहीत आणि रणजित शिंदे हे उमेदवार आहेत, नवीन उमेदवार आहेत. अशा वेळी पंढरपूर भागातली ही 42 गावं कुणाच्या पाठीशी उभी राहणार, ते अभिजित पाटील यांच्या पाठीशी की रणजित शिंदे यांच्या पाठीशी, हे आता उद्या दुपारपर्यंत लक्षात येणार आहे. मात्र बबनदादा शिंदे यांनी 2019मध्ये या भागातून 42 गावातून 31,000पेक्षा जास्त मतांचं मताधिक्य मिळवलं होतं, तर त्यांची जी 78 गावं माढा तालुक्यातली आहेत तिथून जवळपास त्यांना 35,000चं मताधिक्य होतं आणि माळशिरस तालुक्यातून सुद्धा त्यांना मताधिक्य 14 गावातून जवळपास 1,416 मतांचं मताधिक्य बबनदादा शिंदेंना 2019ला होतं. आता या निवडणुकीमध्ये माळशिरस भागातले नेते असणारे अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील तसेच विजयसिंह मोहिते पाटील या सगळ्यांनी आपली जी ताकद आहे ती अभिजित पाटील यांच्या पाठीशी उभी केलेली आहे. त्यामुळं ती श्रीपूर म्हाळुंगचा जो भाग आहे तिथून किती मताधिक्य अभिजित पाटील यांना मिळतंय की पुन्हा शिंदे तिथून मताधिक्य घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पंढरपूर भागामध्ये अभिजित पाटील यांना विरोध करणारे विठ्ठल आणि पांडुरंग हे दोन्ही परिवार जे आहेत ते अभिजित पाटील यांना विरोध करतात, कारण अभिजित पाटील यांनी अवघ्या 3 वर्षामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात आपलं बस्तान बसवलेलं आहे. सहकारी कारखाना त्यांनी विठ्ठल कारखाना जिंकला. याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल व सोलापूर जिल्ह्यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरता मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे.
अशा स्थितीमध्ये इथल्या राजकारणाच्या नाड्या त्यांच्या हातामध्ये जाऊ शकतात हे माहीत असल्यामुळं आणि पुढचा धोका ओळखून पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवार जो आहे तो अभिजित पाटील यांना विरोध करतोय आणि त्यांनी माढा मतदारसंघातल्या ज्या 42 गावामध्ये आपली ताकद बबनदादा शिंदे यांच्या पाठीशी उघड उघडपणे त्यांनी उभी केलेली आहे. परिचारक गटाचे नेते प्रणव परिचारक हे तर बबनदादा शिंदे यांच्यावर दौरा करत होते. याचबरोबर गणेश पाटील असतील, युवराज पाटील असतील, या सगळ्यांनीच आपली ताकद जी आहे किंवा भगीरथ भालके, कल्याणराव काळे यांची सगळ्यांची ताकद ही बबनदादांच्या पाठीशी आहे. जरी कल्याणराव काळे हे महायुतीचे नेते असले, ते मिनलताई साठे यांच्या व्यासपीठावर जरी गेले असले प्रचाराकरता, तरी त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी हे अभिजित पाटील यांच्या विरोधामध्ये बबनदादा शिंदे यांना ताकद देण्यात गुंतलेले दिसत होते. कारण सहकार शिरोमणी कारखान्याचं कार्यक्षेत्र हा भाग आहे आणि इथं या कारखान्यामध्ये सत्तांतर करण्याचा प्रयत्न अभिजित पाटील यांनी केला होता. फार चुरशीची निवडणूक केली होती, त्यामुळं विठ्ठल आणि पांडुरंग परिवार अभिजित पाटील यांच्या विरोधात आहे. अशा परिस्थितीमध्ये बबनदादा शिंदे यांनी हेरून विठ्ठल आणि पांडुरंग परिवाराला आपल्या जवळ केलेलं आहे. 2009 पासून त्यांच्या ते बरोबरच आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता अभिजित पाटील यांना इथला मतदार म्हणजे लोकसभा निवडणुकीप्रमाणे नेते एका बाजूला आणि मतदार एका बाजूला अशी स्थिती झाली तर अभिजित पाटील यांच्याकरता ती आनंदाची बातमी असणार आहे. किंवा हे आता उद्या लक्षात येईल की मतदारांनी नेत्यांचं ऐकलं की आपल्या मनाचं ऐकलं हे उद्या लक्षात येणार आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या वेळी सगळे नेते हे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर होते, मात्र मतदार हे सगळे त्यांनी तुतारी चालवली होती, म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी राहिले होते. अशी स्थिती लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा दिसती आहे थोड्याफार प्रमाणामध्ये. मात्र हे उद्या मतपेट्या जेव्हा उघडल्या जातील, मतमोजणी होईल, त्यानंतरच लक्षात येणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.